देगलूर शहराचे अनेक पोस्टरवर धुरंधर आपण पाहू शकता की बालाजी मैलागिरे आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि आज ते भाजप पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्या आल्या त्यांना आज जनतेने नगरसेवक पद अनेक अ, न- अनेक नगरसेवक आज त्यांच्यासोबत आज जोडले गेले आहेत आणि आपल्यासोबत धुरंधर या शब्द, सर, धुरंधर हा शब्द पोस्टरमध्ये वापरला गेला, नेमकं काय धुरंधर असं?
धुरंधर हा शब्द माझ्या सहकाऱ्यांनी कुणी लावले ते माहिती नाही, पण माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या मित्रांनी कोण लावले ते माझ्यासाठी लावले ते आहे माझ्या प्रेमाखातर.
सर, आज आपल्याला आपल्या पक्षाकडून नगराध्यक्ष पद भेटलेलं आहे आणि लगेच आपण भाजप पक्ष सोडून राष्ट्रवादी आल्या आल्या लोकांनी आपल्याला भरभरून प्रेम दिलं आणि आज आपण संख्याबळ जास्त आहे आणि पदग्रहण सोहळा आज नगर परिषद पार पडला. तर पुढच्या येणाऱ्या अं, दिवसामध्ये आपण आज अं, पदग्रहण झालं, सभागृह चालू झाला, येणाऱ्या दिवसात आपण वार्डासाठी, देगलूर शहरासाठी काय विकास करणार आहोत?
नक्कीच भाजप पक्ष सोडून मी सन्माननीय माननीय पद्मराव सावकार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलो आणि माझ्या वार्डाचा विकास मी माझ्या प्रयत्नाने चांगलं करेन. रस्ते, नाली जे काही असतील, गटार, पूर्णपणे मी शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न करेन.
जनतेने आपल्यावर भरभरून विश्वास केला सर.
हा, जनतेने विश्वास दाखवला ते माझ्या कामाची पावती आहे आणि माझ्या सर्व मतदार बांधव भगिनी आणि माझे मित्रमंडळ असतील, माझे पाहुणे असतील, सर्वांच्या आशीर्वादानं भरभरून मतानं निवडून आलो.
आज आठ वर्षानंतर आज नगर परिषद सभागृह दणाणून गेला सर आपल्या.
हो, असे अतिशय आनंद वाटतो. आठ वर्षांनी खूप वर्षापासून आम्ही मेहनत करतो, त्याचं कुठेतरी फळ भेटलं, हे सर्व पाहून छान वाटलं मनाला.
बालाजी मैलागिरे होते आपल्यासोबत. आज धुरंधर हा शब्दाने तो आज देगलूर शहरामध्ये एक पोस्टरवर एक नामांकित आहेत आणि ते आज खरोखरच धुरंधर वणी त्यांनी भाजप पक्षातून येताच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांच्या लोकांनी, जनतेने भरभूर प्रेम दिलं आणि त्यांना आज नगरसेवक केलं. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.